नमस्कार, मी डॉक्टर जयश्री शनिक पाटील. आज नवरात्रीच्या सहाव्या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आजची देवी आहे कात्यायनी देवी. महर्षी कात्यायन यांची मुलगी म्हणून तिला कात्यायनी म्हटलं जातं. आणि ही चारभुजा असलेली देवी आहे, अत्यंत तेजस्वी अशी देवी आहे. तिच्या वरच्या हातात तलवार असते आणि खालच्या हातात कमळ असतं आणि तिला लाल रंग खूप प्रिय असतो आणि म्हणून लाल वस्त्र परिधान करायचे असतात, लाल रंगाची फुलं तिला व्हायची असतात. तर ही देवी खूप साहसी आहे आणि म्हणून दुर्गेचं हे सहावं रूप आहे, जिनं महिषासूर राक्षसावर विजय मिळवला आणि म्हणून लाल रंगाला अत्यंत महत्त्व आहे. हा रंग उत्साहाचं प्रतीक आहे, साहसाचं प्रतीक आहे, शौर्याचं प्रतीक आहे आणि आवेगाचं प्रतीक आहे, उत्कटतेचं प्रतीक आहे. आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुद्धा ह्या लाल रंगाला खूप महत्त्व आहे, कारण रक्तदान श्रेष्ठ दान आहे, ज्यानं जीवदान मिळतं आणि म्हणून हा रंग खूप महत्त्वाचा आहे. आणि त्याचबरोबर जीवनामध्ये ज्याला सगळं प्रिय असतं ते म्हणजे प्रेम, तर हा लाल रंग प्रेमाचंही आणि उत्कटतेचंही प्रतीक आहे. तर अशा ह्या लाल रंगाच्या आणि ह्या आज सहाव्या देवीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद.